नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता सकाळची वेळ आहे आणि आमची मनीमेळ बघा कशी आली आहे सकाळ सकाळ. आणि आज दूधच नाही तिला द्यायसाठी. मनीमाऊची प्लेट आहे इथं आणि तिला सांगितलेलं पण समजेना झालं आहे दूध नाही ते आज. सारखी ते जवळ आणि चिटकते पायाला. तर आता वाजलेत सकाळचे 7. आता तुम्ही म्हणसाल रोज 8ला स्वयंपाकाला घालणारी आज 7ला स्वयंपाक कसा काय हिचा तयार झाला आहे, स्वयंपाक कसा काय करायला लागल्या. तर मी चाललेले विट्याला आणि इथं माझा स्वयंपाक तयार आहे. निम्मा अर्धा शेवग्याची भाजी केलेली आहे, पातळ म्हणजे रस्सा भाजी केली आहे शेवग्याची. आणि या कढईमध्ये कांद्याची पात केलेली आहे. कांद्याची पात झालेली आहे. थोड्या वेळ झाकून ठेवलं की कांद्याची पात तयार होते. आणि इकडं कुकरच झालेला आहे, उचलून ठेवा बाजूला. तर मला फक्त आता भाकरी करायची आहेत. तब्येत काय बरोबर नाही अजून 2 दिवस झालं. तर देवपूजा पण सकाळ आंघोळ केली की करून घेतली लगेच. आणि मांजरीन बघा लगेच जरा बाहेर आलं की येते लगेच. मनी मानी लय लाडात येते, जरा काय गोड बोललं का नाही त्याला लगेच लाडात येते. तर आता भाकरी भाकरी करून घेते. पीठ आहे इथं, कालच आणले पीठ दळून. तर आता 7:30ला मला निघायचं आहे स्टँडला. 7:45 वाजता गाडी येते आमची. तर आता हे शिजलं पाहिजे 15 मिनटात. शिजते का नाही काय माहीत नाही मला. बघू आता भाकरी करेपर्यंत माझा आवरेपर्यंत शिजलं तर शिजलं, नाही तर मग गॅस बंद करायचा. आणि ही कांद्याची पात तर आता झाली आहे, बंद केला आहे गॅस मी, उतरून ठेवते इथं. भाकरी करून झाल्या, 2 भाकरी केल्यात सकाळ संध्याकाळच्या. आणि आता गोलू उठलाय तर गोलूचं मी आवरते, ब्रश करते आणि हातपाय धुवून त्याला घेऊन जाते. आंघोळ तिकडे गेल्यावरच घालायची आता. चल हातपाय धुया. थांब ब्रश आणते तुझा, तुझा ब्रश घेऊन आले. आता माझं सगळं आवरून झालंय, मी निघाले. गोलू सँडल घालतोय. आवर. काय पटकन घाल, गाडी जाईल. मागं घे की पाय.
स्टँडवर. हा, आता आम्ही दोघं जण स्टँडवर निघालोय चालत. गाडीवर काय नाही सोडलं आज आम्हाला. आमचं आम्ही चाललोय दोघं जण चालत. आता स्टँड जवळ आले, गाडी बघायला पाहिजे तर गेले का थांबले यायचे अजून. चल पाटकन, गाडी जाईल. दोन दमवायला लागला रस्त्यानं सगळ्या. आता तिथं गेल्यावर विचारायला लागल कुणाला तरी, हैदराबाद गाडी गेली का यायची अजून. हा, काय झालं? हा.
सामान जरा द्या.
अहो, दोन सीट आहे, दोन सीट. त्या रिझर्वेशन आहे आजोबा, उठा ते 22 बसलं पाठीमागं बसा.
ए, ते टाक रे. हा, बसलं. अजून एक बसले का बस? हा, बसते ते इकडे.
बस आहे विशा. आता घरी आले मी आणि नाश्त्याला इडल्या केल्या त्या. सांबार कालचंच ठेवलंय मला, आत्ता फक्त इडल्या केल्या त्या दिदीनं. अजून तिकडं ते चालूच आहे इडल्या करायचं. होय, आयत्या पिठाच्या इडल्या केल्या त्या. आयत्या पिठाच्या इडल्या केल्या त्या ना? आयतं पीठ आणून मग तेच की, आयत्या पिठाच्या इडल्या केल्या त्या दिदीनं. कशी निघते बघा इडली, हातानं नसते. हातानं सुद्धा निघते इडली, एवढी मऊ त्या. तुला कसला भंग पाडलायस ग? चपटा नाही होत, नीट भंग कर. आता कसं दिसते? कसली गोल केलीस? अंडा उकडला का भगरा कराय? फक्त भगरा. होय, म्हणजे उकडल्या पाण्यात.
खरडून सारखं खरडून कडूस तर त्याला हात.
गाळून घ्या की.
काय ते सगळं गाळ पडेल की.
आता सकाळचा नाश्ता झाला. हा, आणि आईनं घरात अंड्याचं कालवण केलेलं आहे, पण आम्ही काय अंड्याचं कालवण खाणार नाही. आम्ही चाललोय हॉटेलवर सगळेजण. इकडं पाठीमागं आहे हॉटेलचा मालक. जातोय आता थोड्या वेळात, निघतोय आम्ही सगळे. बाकी काय घेतलंय विशाल? काय घेतलंय?
आणि
मागं उतरली पिशवी आहे. काढून ठेवली. हे उतरली. हे उतरायला शो. हा, ठेव मागे, पुढे जागा आहे तिथे ठेव.
पुढे गेलं पुढे पाणी पाणी पुढं. अरे अगं,
सबको अच्छा दूंगा तो बुरा कहाँ पे डालूंगा, बोलो ना आप.
बघू.
परसों दिए ना चिकन.
वो भी छाट छाट के दिया था आपको. अभी उधर से वैसा आता है तो मैं कहाँ से अभी इसमें से 2 किलो मटन है, आप चार लोग खाओगे, चार लोग को मतलब सब बोनलेस दिएगा तो मैं फिर इसमें क्या रह जाएगा?
छान छाट के.
हड्डी हड्डी मिक्स करके देना पड़ेगा ना सबको.
हड्डी वाला चाहिए.
हड्डी वाला, हड्डी वाला चाहिए.
पनीर चिली आमची आलेले आहे. मी खाणार नाही, हिच्यासाठी मागं केले फक्त. ही एकटीसाठी पनीर चिली केले एवढी ताट भरून. आता आम्ही ऑर्डर केलेलं जेवण आलेलं आहे. जेवण.
हमको क्या है, फोटो निकालने का डालने का पैसा छापने का उधर से.
इकडे वाट बघायला लागल्या, ताटात कधी येतंय आपल्या.
चला 15 मिनिटात आवरायचं, चला ते.
बस बस.
आणि तुला विशाल, तुला?
ए जेव की.
जेव तुम्ही थोडंसं जेवणार, मी लय नाही जेवणार.
विशाल, तुला काय पाहिजे?
आता आम्ही मस्तपैकी जेवणावर ताव मारतो. रस्ता लाव ना शेफ.
और रस्सा भी जाओ खाओ.
सारखं खायला ते मसाला पापड पापड संपले ती.
आता आम्ही जेवण करतो सगळेजण.
लय भारी झालं. आपल्या हॉटेल तुळजाचं आहे म्हणून कौतुक करत नाही, चवीला खरंच भारी.
अरे कस्टमर आहे. आता आम्ही सगळेजण जेवण करून घेतो. सुकत मटण सांगितलेलं करायला ग्रेव्हीतलं आणि हे रस्ता.
थाळी पण आहे, हंडी पण आहे. पंजाबी का? पंजाबी म्हणजे काय ना, व्हेज नॉन व्हेज. व्हेजमध्ये थाळी ना, डिश सिस्टम आहे त्यांना.
वाव.
तुला देऊ दे का रस्सा आणि रोटी?
व्हिडिओ घेऊ नका माझाच.
चांगलं झालंय.
लय भारी झालं.
कांदा दे दो, कांदा.
और मसाला पापड़ दे दो, मसाला पापड़ा.
दिसतंय का आता? दिसतंय
चालू करू.
का? कर चालू.
शिव मसाला पापड सारखा खाय ना.
व्हिडिओ करते.
गाऊन जास्त कमी नाही. गाऊनवाली बाईचं बनवून झालं.
आम्ही आत्ता आलोय वहिनींच्या घरी अनुष्काला न्यायला.
व्हिडिओ यायचं गाऊनवाली बाई.
गौनवाली बाई माहित आहे की तिचं? थांब.
लाज रे बाबा.
पोरी काय घात गाव पोराचं बरं का. जा जा पुढे जा अनुश्री, पुढे जा अनुश्री, तू पुढे जा, पुढे जा अनुश्री, पुढे जा की जा.
चल.
पोरं एकदा
इकडं आहे दीदी.
डाव्या साईडला तुम्ही दोघी जण बसा, उतरणार आहे ना? डाव्या साईडला बसा.
होय, बसते की, थांब.
काय आलं दर्शन? हा, काय नाही.